नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर चला तर मग आपला छान असा एक Dailyvlog आहे. आजच्या ब्लॉगमध्ये ठरवून असं काहीच नाही, तर माहेरी आले आहे तर तेथील मजा मस्ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या Dailyvlogला सुरुवात करूया. सकाळच्या नाश्त्यामध्ये वहिनीने छानपैकी अशी इडली व सांबार बनवलेलं होतं. छान झणझणीत असं सांबार झालेलं होतं. तर आता आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया.
खाली काय करतो?
खासा कशी कशी झाली सांग.
चांगली झाली.
चांगली झाली का? आमच्या काकांनी मी सांगितलं तर लगेच जांभळं घेऊन आलेले आहेत. आता मस्तपैकी आम्ही ताव मारणार आहोत त्यावरती. बेताने खा आपला माऊली दाजी. तुला मस्त झालं बाय तोंड जांभळं. या जांभळं खायला या. दिसतात का जांभळं?
कुठून आणली जांभळं?
काकाने आणल्यात मळ्यातले. मावशीला सांगितलं तर रात्री खायला तर गावली ना जांभळं.
गेल्या वर्षी आम्ही आणली होती सीताबाच्या माहिती.
मी बी होती की. साक्षी फुगली अग.
साक्षीने कवाच खाल्ली.
साक्षी इथं होती ना.
रात्री कुठे गेलता? आला नव्हता खाली तुम्ही. इकडे नाही आला.
जातो ना तिकडं.
हा, होती की.
तुझ्याकडे.
किती गुरं आहेत?
लयच वर दगडी टाकताय लागा. पहिला आम्ही बी लय खेळायचो.
ए तसं नाही आऊ.
अगं साक्षी असं कसं?
दे मी खेळ का? अगं मी मोडलंच नाही ग. आता एकदा
पाची पाय काढ.
ह्याच्यावर नाही येत अगं उचलायला. रफ आहे ना एक सारखं.
शंभू बी खेळतोय.
शंभू तू बी खेळतोय?
येऊ का? आता ह्यांच्यामुळे खेळतो मी.
अय्यो, तू बी पोरींचा खेळ खेळतोय की लाका. तुम्ही हा खेळ खेळला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे याला काय म्हणतात तेही नक्की सांगा. हां, सायकल सायकल. हां, बघ आता बघ आता बघ आता बघ आता.
जिलबी खाती खाती खाती. ये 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 ये.
जिलेबी स्पेशल.
तू कधी खायची पिलू? खाऊ कधी खायची तू? हा
मग आमचा दाजी खातोय शर्ट.
पिलू कधी खायची खाऊ? जिलबी खाते तू?
तो खासतोय.
हा हा हा, शेल्ट नाही खावा.